बोला, हे रक्तदान शिबिर आज गेले महादेव मंदिरामध्ये घेतलेलं आहे, तर त्याचं कशानिमित्त घेतलं जरा सांगा बरं.
आजचं रक्तदान शिबिर आहे ते आमच्या गावातील एक आदर्श तरुण कैलासवासी शुभम रोहिदास आंबेकर यांचं एक 10 दिवसापूर्वी आकस्मिक असं अपघाती निधन झालं. त्या निमित्ताने गावातील तरुण मुलांनी त्या शुभमसाठी, शुभमच्या स्मरणार्थ गावामध्ये रक्तदान शिबिर व्हावं, त्या जे रक्तदान होईल ते ज्या गरजू लोकांना रक्ताची गरज आहे त्यांना ते पोचलं जावं म्हणून आमच्या गावातील तरुण मुलांनी हा एक प्रकल्प नियोजित केला आणि त्या निमित्ताने हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. आज ज्याचा दशक्रिया विधी आहे त्या निमित्ताने या ठिकाणी हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. आमच्या गावातील तरुणांचं खरंच आदर्श ठेवणारी गोष्ट आहे की त्यांनी या चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. असंच प्रत्येक गावामध्ये अशा गोष्टी घडल्या पाहिजे की रक्तदान शिबिर असे चांगले कार्यक्रम त्यांनी आयोजित केले पाहिजेत. खरंच त्या ठिकाणी शुभमला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने.
त्यांचं वय किती होतं आणि ते कुठं कामाला होतं?
त्यांचं वय 28 होतं आणि ते तळेगावला केनिस्ट कंपनीमध्ये कामाला होते.
के नेक्स्ट कंपनी
तर आणि हे ब्लड बँक कोणती आहे?
आपलं श्रद्धा हॉस्पिटलमधून हे त्यांच्याशी हे करून आपण त्यांना बोलवलेलं आहे.
हां.
लोणावळ्यातलेच आहे.
स्पंदन ब्लड सेंटर.
स्पंदन.
समाधान, अच्छा.
स्पंदन, स्पंदन.
स्पंदन, अच्छा. चला, maval sahyadriसाठी मच्छिंद्र मांडेकर, देवलेगाव.